नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की एका दिवसामध्ये आपण किती ब्लाऊज स्टिच करू शकतो, किती वेळामध्ये एक ब्लाऊज स्टिच करू शकतो, मी कशा कशा पद्धतीचे ब्लाऊज एका दिवसामध्ये शिवलेले आहेत आणि त्याच्या काही डिझाईन आहेत, काही सिम्पल ब्लाऊज आहे, या सगळ्या गोष्टी आणि प्रत्येकाची जी शिलाई आहे ती पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की माझ्या इकडे म्हणजे माझ्या एरियामध्ये ब्लाऊजची शिलाई काय आहे आणि कशा प्रकारच्या माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून याच्या पुढील जे पण व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की येतील. तर चला, सगळ्यात पहिले हा आहे फोर टक्स ब्लाऊज. तुम्ही बघू शकता प्रेस करायचे अजून ब्लाऊज बाकी आहेत. याच्या पूर्ण 1/4 नाही म्हणता येणार, इथपर्यंत स्लीव्ज आहेत. तर बघा 15 ते 16 इंचाच्या स्लीव्ज या ठिकाणी मी रेडी घेतलेले आहे. याला पूर्ण 1.25 मीटर अस्तर लागला, कारण की या ब्लाऊजची जी हाईट आहे ती पूर्ण 14.5 इंचाची रेडी आहे. ह्याला मी रेडीमेड पायपिंग या ठिकाणी वापरलेली आहे, तुम्ही बघू शकता. रेडीमेड पायपिंग आहे आणि लाँग स्लीव्ज आहे, समोर फोर टक्स आहे. सिम्पल डीप गळा मी या ठिकाणी घेतलेला आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे आणि याची शिलाई मी फक्त आणि फक्त 200 रुपये घेतलेली आहे. माझ्याकडं सिम्पल ब्लाऊजची शिलाई फक्त 200 आहे. ते पण डिपेंड करतं की कस्टमर म्हणजे जे पण अगोदरचे कस्टमर असतात आपले, त्यांना शिलाई वाढवायला थोडंसं जड जातं. माझी 150पासून ते 200 रुपयापर्यंत शिलाई आहे. आता इकडे शिलाई कसं प्रत्येकाच्या एरियावर डिपेंड असते. माझ्याकडे पण आता मध्ये मार्केटला नाही, माझं शॉप थोडं मध्ये आहे म्हणून 200. आता हे सेम ब्लाऊज जर मी बुटीकवाल्यांचं शिवलं तर ते या सेम ब्लाऊजची 500 रुपयापर्यंत चार्ज करतात आणि प्रेस केल्याच्या नंतर याच्या फिनिशिंगमध्ये खूप फरक पडतो. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर साडी आहे ही, कांजीवरम टाईप साडी आहे. सिम्पल ब्लाऊज त्यांना हवं होतं आणि थोडंसं व्हाईट कलरची साडी आहे, त्याच्यामुळे मी इथे व्हाईट कलरचा जो रेडीमेड गोट असतो तो मी यूज केलेला आहे. त्यांना वेगळा गोट पाहिजे होता व्हाईट कलरचा, जो की कपडा माझ्याकडे अवेलेबल नव्हता, डोरी पायपिंग नको होती. तर कस्टमरनी जसं सांगितलं तशा गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात. आता इथे जर त्यांना नॉट पाहिजे असेल नसेल हे पूर्णपणे त्यांच्यावर डिपेंड करतं आणि प्रत्येक गोष्ट आपण कस्टमरला विचारून घ्यायची, जेणेकरून नंतर प्रॉब्लेम नाही येत. आपण मनाने लेस बंद पायपिंग किंवा आपल्याला माहीत असतं कस्टमरचा स्वभाव कसा आहे, त्याच्यानुसार आपण त्यांना ब्लाऊज डिझाईन करून द्यायचं. तर चला पुढचा ब्लाऊज तुम्हाला दाखवते. हे बघा, हा ब्लाऊज आहे, याचा शॉर्ट व्हिडिओ मी बनवून टाकलेला आहे. साडी एकदम छान डिझायनर साडी आहे, याच्यावरच्या साड्या पण मी तुम्हाला नंतर दाखवते. तर ही छान डिझायनर साडी आहे, पण याचा फॅब्रिक माप थोडंसं मोठं होतं आणि फॅब्रिक माझ्याकडे खूप कमी होता. लॉंग स्लीवच्या ऐवजी, डिझाईनच्या ऐवजी मला प्लेन स्लीव्ज घ्याव्या लागल्या, तुम्ही बघू शकता. आणि ह्या फॅब्रिकला प्रेस चालत नाही, पण मी ते सुंदर अशी साडीवरती अशा कलरचं वर्क आहे, तुम्ही शेड बघू शकता. सध्या ऑर्गांझामध्ये असे शेड येत आहेत. तर ह्याच्यावर थोडंसं मी सिंगल लेस न लावता या टाईपमध्ये थोडीशी लेसची डिझाईन बनवलेली आहे, बघू शकता. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ट्राय करायचं. ह्यांना लेस वगैरे आवडतं म्हणून मी इथे लेस यूज केलेली आहे, अन्यथा आपण इथे पायपिंग यूज करू शकतो, जी की सध्या ती रेडीमेड पायपिंग दाखवली मी तुम्हाला, त्या खूप सध्या ट्रेंडिंगमध्ये पायपिंग वगैरे चालू आहेत, तुम्ही त्या यूज करू शकता. सिंपल कटोरी ब्लाऊज आहे, फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एवढा सळसळा कपडा आहे तरी पण हे बघा प्रेस वगैरे काहीही या ब्लाऊजला मी अजून केली नाही, फक्त अस्तरला प्रेस केली होती शिवताना, पण ह्या फॅब्रिकला प्रेस करायला खूप मेहनत लागते, मी नाही केली. आता हा ब्लाऊज माझ्याकडे खूप दुरून आलेला आहे, तर ह्याचा पण मापाचा जो ब्लाऊज होता तो मी अगोदर शिवलेला होता आणि तोच माझ्याकडे मापाला आला. म्हणजे मला या गोष्टीचा प्रचंड खरंच आनंद होतो की जे माप माझ्याकडे शिवून जातात, जे ब्लाऊज आपल्याकडे शिवलेले असतात ते परत आपल्याकडे मापाला येतात. ह्याचा अर्थ असा की आपल्याकडे फिनिशिंग छान आहे, फिटिंगला पण ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतात. बऱ्याचशा गोष्टी तर असतात बघा. आता हा पण त्यांनी मॅच्युअलमधून कपडा फाडून आणला होता, 80 सेंटीमीटर, एकदम सिंपल ब्लाऊज आहे. हा बटनचा ब्लाऊज आहे, हे बघू शकता तुम्ही, बटन याला आहेत, हुक वगैरे नाही आहे. कटोरी ब्लाऊज आहे, माप थोडंसं मोठं आहे, 41 काहीतरी साईज आहे ही, जवळपास 10.5 इंचाची याची फिटिंग आहे ब्लाऊजची. तर सिंपल हा ब्लाऊज आहे, फक्त प्रॉब्लेम हा झाला की हा जो फॅब्रिक आहे तो मला खूप कमी पडला. इवन मला क्रॉसपट्टीला पण याला जॉईन द्यावा लागला होता, जो की आता इथे दबला गेलेला आहे. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ह्याला मला अजून ओव्हरलॅप करायचा बाकी आहे. पण बघा माझी जी फिटिंग असते इथं चेस्टमध्ये आणि स्लीव्जमध्ये पूर्ण जी फिटिंग आहे ती परफेक्ट आहे, म्हणजे जेवढं 2 इंच इथे, 2 इंच इथे आणि 2 इंच इथे. बऱ्याचदा काय होतं, मी मेजरमेंटचे ब्लाऊज बघते काही काही, तर इथे फिटिंग कमी असते, इथे खूप जास्त असते आणि इथे नॉर्मल असं नाही. जेवढी फिटिंग इथे आहे तेवढीच दोन्ही पण साईडला ठेवायची, जेणेकरून ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. आता ओव्हरलॉक केल्यावरती हा ब्लाऊज एकदम सुंदर दिसेल. आता हा थोडासा कडक कपडा आहे पण ठीक आहे, बऱ्याच जणांचे हे पॉईंट पण खालीवर होतात स्लीवचे, आणि फिटिंग पण करताना हा जो पॉईंट आहे हा पण खालीवर होतो. तर हा नेहमी चेक करून घ्यायचा, ज्यावेळेस आपण ब्लाऊजची फिटिंग करतो त्यावेळेस हा पण पॉईंट चेक करायचा, स्लीवचा हा पण पॉईंट जो असतो स्लीव जोडायचा तो पण पॉईंट चेक करून घ्यायचा. अजून एक गोष्ट, ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस असा जो आहे हा इथला फिटिंगचा पॉईंट हा बरोबर मध्यमभागी आला पाहिजे, असा दोन्ही पण साईडनी. तर हा झाला एक सिंपल ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज. याचे पण स्टिचिंग मी फक्त 200 रुपये घेतलेले आहे. आज सहसा सिंपलच ब्लाऊज आहे, काहींना आहे म्हणजे डिझाईन नाही म्हणता येणार, पण मग डिझाईनचे ब्लाऊज मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. तर हा जो ब्लाऊज आहे एकदम सिंपल, म्हणजे लग्नात घालायची साडी आहे आणि एकदम सिंपल आहे, त्यांना सिंपल ब्लाऊज आवडतात, डिझाईन वगैरे नको होती. पोटली बटन मी सजेस्ट केलं होतं, कारण की ह्या ब्लाऊजला पोटली बटनची डिझाईन खूप सुंदर दिसते. म्हणजे 1-2 वेळेस मी ट्राय केलेली आहे, तर त्याच्यामुळे पण त्यांना पोटली बटन नको होतं, डिझाईन नको होती, सिंपल ब्लाऊज हवा होता. एकदम छोट्या मापाचा ब्लाऊज आहे, बघू शकता. ह्याला पण मी रेडीमेड पायपिंग यूज केलेली आहे. सध्या रेडीमेड पायपिंग खूप ट्रेंडिंगमध्ये आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता रेडीमेड पायपिंग केलेली आहे. डोरी पायपिंग त्यांना नको होती. डोरी पायपिंग पण खूप सुंदर वाटते, पण त्यांनी एक दोन ब्लाऊज माझ्याकडे बघितले जे की रेडीमेड पायपिंगमध्ये होते, तर त्यांनी मला हे सजेस्ट केलं की त्यांना मी ही पायपिंग वापरावी जी की आहे रेडीमेड पायपिंग. तर बघा, सिम्पल मापाचा ब्लाऊज आहे पण रेडीमेड पायपिंग मी यूज केलेली आहे, त्याच्यामुळे हा ब्लाऊज दिसायला खूप सुंदर झालेला आहे. आता प्रेस ह्या पण ब्लाऊजवर चालत नाही, पण आता ठीक आहे, बघूया का पेपर वगैरे ठेवून याला प्रेस करावी लागेल, कारण की जर प्रेस केली नाही ब्लाऊजला तर फिनिशिंग आपली बिघडून जाते, व्यवस्थित फिनिशिंग येत नाही. तर हा एक ब्लाऊज आणि हा बघा, हा कलर माझा ऑल टाईम फेवरेट आहे, प्रचंड आवडतो मला हा कलर. हा सिम्पल फोटक्स ब्लाऊज आहे, हा पण साडी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता वर्क किती छान आहे या साडीवरती. तर हा फोटक्सवरती ब्लाऊज आहे. ह्यांना प्लेन गळा पाहिजे होता, यांना पायपिंग नको होती आणि नॉट पण त्यांना ह्याचे पाहिजे होते बघा फॅब्रिकचे. आता बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की हे जे नॉट असतात जे की कपड्यांनी बनवतो आपण, त्याच्यासाठी कपडा भरपूर लागतो, कारण की क्रॉस आपण पट्टी घेतो दोरी बनवण्यासाठी. तर मी ह्याला गोट वगैरे टाकलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. त्यांना असा प्लेन ब्लाऊज आवडत होता, ह्याला बघा ओव्हरलॉक केलेला आहे. तर हेच मी बोलत होते की जी मार्जिन इथे आहे तीच इथे आणि तीच इथे, पूर्ण ब्लाऊजची फिनिशिंग आपली अशी पाहिजे. तर काय म्हणजे बऱ्याच ब्लाऊजला मी बघितलेलं आहे इथे माया कमी असते, मार्जिन जो म्हणतो आपण तो, आणि इथे थोडीशी जास्त असते. तर असं नाही करायचं, ज्यावेळेस आपण ब्लाऊजची फिटिंग करतो त्यावेळेस 1.5-1.5 इंच 2-2 इंच जी पण माया असेल तिन्ही पण साईडला जो पण मार्जिन असेल तो परफेक्ट एक वेळेस बघून घ्यायचा. आता हा सगळ्यात लास्ट ब्लाऊज आहे जो की मापाला माझ्याकडे आलेला होता. लटकन बघू शकता किती सुंदर सुंदर मी लटकन बनवलेले आहे. तर लटकनचा व्हिडिओ जो आहे मला करायला थोडासा म्हणजे नाही जमलं, तर मी नंतर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये लटकनची डिझाईन नक्की शेअर करेल. बघा किती सुंदर सुंदर लटकन आहे आणि याला पण बघू शकता रेडीमेड पायपिंग मी यूज केलेली आहे. ह्याचे पण लटकन बघा खूप सुंदर दिसत आहेत, बघा एकदम सुंदर सुंदर लटकन आहे दोन्ही पण ब्लाऊजचे. आजचे जे कलेक्शन आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अजून पण एक दोन ब्लाऊज आहे जे की मी तुम्हाला दाखवायला मला आवडेल. हे बघा, हा पण एक ब्लाऊज आहे, हा पण बघा रेडीमेड पायपिंगनी खूप सुंदर दिसत आहे. माझ्याकडे सध्या सिम्पल पण रेडीमेड पायपिंगचे खूप ब्लाऊज आलेले आहेत आणि हा ब्लाऊज बघू शकता 3 टक्स ब्लाऊज आहे. बघा 4 टक्स नाही, प्रिन्स कट नाही, 3 टक्स ब्लाऊज आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आणि ह्या टोटल ब्लाऊजची शिलाई मी फक्त आणि फक्त 200 रुपये घेतलेली आहे. आता हे नॉट करायला बरेच जण एक्स्ट्रा चार्जेस करतात, म्हणजे याला खूप मेहनत लागते असे लटकन बनवायचे झाले तर. पण ठीक आहे, रेग्युलर कस्टमर आहे त्याच्यामुळे मी कुणाचे हे जास्त पैसे वगैरे वाढवून घेतलेले नाही. किंवा या रेडीमेड पायपिंग आहे ज्या की 10 रुपये मीटर मिळतात, पूर्ण पूर्ण गळ्याला जर लावायची झाली, डीप गळा असेल तर 1.5 मीटरपर्यंत पायपिंग लागते.
ठीक आहे, कस्टमरवर डिपेंड करतं की आपण शिलाई वगैरे चार्जेस किती घेणार. आणि ही फिटिंग तुम्ही बघा ब्लाऊजची, तुम्हाला कळेल. ही पण फिटिंग एकदम परफेक्ट आहे, ही पण फिटिंग बघा एकदम परफेक्ट आहे आणि ही पण फिटिंग एकदम परफेक्ट आहे. बघू शकता तुम्ही, असा ब्लाऊज परफेक्ट यायला हवा. या फिटिंगचा व्हिडिओ पण मी तुम्हाला नक्की शेअर करेल. I hope तुम्हाला मला जे सांगायचं आहे, जे मी शेअर केले ब्लाऊज ते तुम्हाला आवडले असतील. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे पण माझे डिझायनर ब्लाऊज आहेत ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र.